मला तू एक सांग पहिलं, आता इकडं माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. तुला काय काम करू लागणार आहे मी? तुला भांडी घासू लागू का कपडे धुवू लागू? हा, सरळ सरळ म्हणती काम करू लागत नाहीत, काम करू लागत नाहीत. ही नुसतं चर्चा मांडली तू माझी. तुला काय काम करू लागणार आहे मी?
अन कवा म्हणले मी?
हा, मला सगळे पण तसंच म्हणायलेत, काम करू लागत जा वहिनीला असं.
हम्म.
तू म्हणत नाही का एक काम करत नाव खाय खाता फक्त म्हणून? हा, सकाळीच बोलली नाही का तू? बोलली का नाही? आलं का लक्षात? आलं?
बोलले की मी.
हा, मग सांग बरं नेमकं काय करू लागायचं तुला? भांडे घासू लागू की कपडे धुई लागू की स्वयंपाक करू लागू?
तुम्हाला म्हणाली काय मी स्वयंपाक करू लागा, भांडे घासू लागा?
मग काय करू लागणार आहे तुला? कसली कसली मदत करू लागणार आहे तुला?
उगं बोलू नका मला, जा. कसलं
आज पण अजून या आपल्या व्हिडिओ खाली पण खूप कमेंट आल्यात की दादा तू एकदम हँडसम दिसतो हिरो सारखा म्हणून.
हम्म, दिसता.
तुला एक पण नाही म्हणत की ती सुंदर दिसते वहिनी म्हणून.
मग मला व्हिडिओ मध्ये का घेता?
का घेताव म्हणजे? कुठे घेतोय तुला मी?
उगाच उगाच उगा माझा अपमान का करता? उद्यापासून मला व्हिडिओ मध्ये आता.
अपमान करतोय काय मी?
हम्म.
नाही ग पिल्लू, आज उलट तुलाच कमेंट आल्या. मला म्हणतात तुला कोण सांगितलं तुलाही भारी दिसतो म्हणून. <laughs> वहिनीच उलट छान दिसते असं म्हणतात उलट सगळ्यांनी. खरंच इमानदारी नाही. वाच पुन्हा तू कमेंट सगळ्या. हो, आर्यनला आर्यनला माहिती आहे बघ, आर्यनला वाचल्यात काही कमेंट. ते मास घासायचं कुठं गेला तो पत्रा? हा,
आता झालं की मग माहिती.
मग एक बनवायचा की अजून तसाच.
कधीतरी आणता घासणार मासं कधी सारखं आणता घास.
हा हा, बापरे आवडला बाबा, खरं बोलली या बारीला, कधीतरी आणता म्हणून.
मी काय खोटंच बोलते का? तुम्हीच खरं बोलता.
मग तेव्हा म्हण, मग तू म्हणते की तू म्हणले नाही का सकाळी पण असं एक काम करू लागत नाहीत नुसतं, ह्यांना मी सगळं आयतं बनवून देते.
माहित आहे मला किती खरं बोलता.
मग मी काम कोणतं करू लागणार आहे?
काय
झाडू मारू इथं इथं <laughs> भांडी घासू, कपडे धुवू,
मला बोलू नका, जावा इथं. माशानं मारणार आहे, जावा इथून.
काय डबल बोल बरं.
हम्म. <laughs> डोक्यात घालीन मासं, जावा.
ते उलताना पडलंय का?
<laughs>
उलताना तुला टाकेच पाडेल. आठवतोय का नवनवीन लग्न झाल्यावरती काय मारलं होतं ते?
काय मारलं होतं? भाजी सांडली होती.
भाजी सांडली होती अंगावर, ते नाही म्हणत मी.
हम्म.
तो विट्याचा तुकडा आठवलं? हाय लक्षात?
हम्म.
सहज फेकला बघा असा तो.
अजून पण
<laughs> इथं खूणच आहे की ते. इकडे बघ, इकडे बघ, कितली खूण ती. ते म्हणजे तो मी काय तर म्हणत होतो, तू ऐकत नव्हती. तो विटाचा एवढसा एवढसा छोटासा तुकडा होता.
छोटा होता, अर्धा इटा होता.
अर्धा इटा घातला असता तर तू वाचली असती काय, टाकेच पडले असते की. नुसता सहज मारला तर तू रडायला लागली. पण मला वाटलं की हे ऍक्टिंग करती. जेव्हा ते ब्लड आलं ना तिथून तेव्हा खरं वाटलेलं मला. नाही नाही खरंच लागलंय मला. नाही खरंच आजच्या व्हिडिओला कमेंट आल्या तुझ्यासाठीच की वहिनी छान दिसते, तुला कोणी सांगितलं मग?
हाऊस तो इंडा.
हाऊस काय
इंडा
कसला हाऊस इंडा काय बोलायले की त्याचं पूर्ण पोस्टमॉर्टमच करतीये तू. हम्म
ये बाई.
जरा भाजी तिखट बनवू माझ्यासाठी आज.
बनवा तुम्ही, मला येत नाही भाजी बनवायला.
माझ्या हाताची आवडते का तुला? कसली टेस्टी बनवतोय मी माहित आहे ना तुला? माझ्यासारखं टेस्टी कोणाला बनवता पण नाही येणार. पण तू रव्यात फ्राय लय मस्त बनवती याचं. मला शिकव ग ते खरंच. मला खरंच शिकायचंय ते रव्यात फ्राय करायचं. अय अय चिलर गँग, चिलर गँग. बॅटनच तोंड फोडील म्हणताय तो तर. त्या मांजरींना ते जे काही दूध आपलं असतंय ना खराब झालेलं, खराब झालेलं म्हणजे सकाळचं आता ते काही त्रिशा जे पित नाही ते द्यायचं ठेवून त्यांना पिओ बापडीचं. त्या माशात पण अंडे असतात. हा खरं? मी आज पहिल्यांदाच बघायलोय. सारखं निघतात काय असे, पण ते चव लागत नाहीत. तर अंडे कसले कोणत्या माशातले चव लागतात माहितीये का? सुपर मधले ते टेस्टी लागतात. आज जरा लवकरच होईल मग जेवण पाणी सगळं तयार वाटतंय मला तर. आणि तू अशी हाडळासारखी का अवतार केले?
झोपेत न उठलं ते भा माशाच घासायला मग काय.
बघ मी तरी कसा दिसतोय, दाखवू का <laughs> सगळ्यांना?
हम्म. दिवसात तीन वेळा आंघोळ करतो, आंघोळ.
अगं खरंच आंघोळ करावं माणसानं संध्याकाळच्या टायमिंगला, फ्रेश वाटतंय मग. तू पण करायचं असेल तर करू शकतेस.
या भाऊ.
घासताना काटाला टोचतंय या माशाचा.
ऐक.
गिरती.
काय खाल्ली तू?
पाच गिरे गे.
गॅर गॅर खाल्ली?
गिरे गे बेगा एक रोण्या.
दाखव, आ करून दाखव, गॅर गॅर खाल्लंय का?
एक रे गो.
जीभ काढ बाहेर, अशी जीभ काढ.
एक घेती तीन एक.
का खाल्ला तू गॅर गॅर? हा, सर्दी होती की आता मम्मी घेऊन दिलं तुला?
पाच काय तू पुंडाची कर.
हा, मम्मी बोलवून दिलं तुला गॅर गॅर घेऊन. आणि आता मम्मी जर तुला सर्दी झाली तर नेते का दवाखान्यात? का बरं तिला गॅर गॅर चारला? हा,
झोपेत नाही उठल्यावर ती गॅर गॅर तीच लढाईली, मी घेऊन दिलं. काय उदार घेतली ती गॅर गॅर.
पण काय गरजच नव्हती की मग तिला गॅर गॅर चारायची. या टायमिंगला गॅर गॅर खाऊ घालत्यात. सर्दी झाली तर बोल की, सर्दी झाली तर
कधी झालं तर
मग पळायचं का दवाखान्याकडं? तू पण खाल्ला का गॅर गॅर?
हा
इकडे बघ, तोंड दाखव, आकर खरं. ए अरे सर्दी होईल की तुला, सर्दी होईल की.
होऊ दे.
तू पण खाल्ला?
नाही खाल्लं नाहीच काय खोटं बोलू.
ए सोड, मार त्याला दगडानं, मार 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 दगडानं मार त्याला, मार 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 मार. का रे, का तिला तिच्या जिभेला पकडला? आहा, बदला फिटला. ए सरक र, माझी पिल्लू आहे ती. हम्म, तिला गॅर गॅर चारून. त्रिशा बाई, त्रिशा उद्यापासून खाऊ नको हा. ऐ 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 चिमणी, ऐ ऐ ऐ बस करा रे. त्या साप निघालता बघ तिथं, बॉल गेला मग समजल तुम्हाला. झाले पण घासून तुझे. हा, एवढं फास्ट कस काय काढलं तू? त्यो मांस घासण्यासाठी तिथं तसं बनवलंय ना,
चेपले ती तर देख बुतली.
ते पत्र्याचं बनव पण.
मग कतरा हो सोपा सोपाची गिला.
हे आमची साधारण घर, छोटी छोटी अशी
मग तू काय?
अशी पत्र्याची शेड.